नमस्कार, महाराष्ट्रातल्या सर्व महिला भगिनींना माझा नमस्कार आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की महाराष्ट्रातल्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ होत आहे, तर त्यातल्या काही महिलांना या योजनेपासून वंचित राहावं लागत आहे. त्याचे कारण काय आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी सर्वात अगोदर एक सूचना तुम्हाला आहे की माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. माझ्या चॅनल्सवर लाडकी बहीण योजनेच्या डेली अपडेट्स दिल्या जातात. सर्व व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, खूप फायद्याचे ठरणार आहे तुमच्यासाठी. आणि या योजनेच्या संदर्भात मी प्रत्येक व्हिडिओ डिटेलमध्ये बनवलेला आहे. तुम्हाला या योजनेबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट करा. आणि या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत की ladki bahin yojanaचा तिसरा हप्ता केव्हा सुरू होणार आहे आणि ज्या महिलांना याचा लाभ झालेला नाही अशा महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे. Ladki Bahin Yojana या अंतर्गत येणाऱ्या सर्व पात्र महिलांना 5 ते 6 दिवसांच्या आत त्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तरी हा व्हिडिओ पूर्ण बघा, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. सर्वात अगोदर ज्या महिलांना अगोदर पैसे मिळालेले नाही, ज्या महिलांना जुलै ऑगस्टचे पैसे मिळालेले नाही आणि त्यांचा फॉर्म हा 31 ऑगस्टच्या अगोदर सबमिट किंवा अप्रूव्ड झालेला आहे, अशा महिलांना येत्या 15 सप्टेंबरपर्यंत 4500 रुपये मिळणार आहे. आणि ज्या महिलांनी 1 सप्टेंबरनंतर फॉर्म भरलेला आहे आणि त्यांचा फॉर्म अप्रूव्ड झालेला आहे, त्यांची DBT बँकेशी लिंक आहे, अशा महिलांना 1500 रुपये येत्या 15 सप्टेंबरपर्यंत त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आणि ज्या महिलांनी आत्तापर्यंत हा फॉर्म भरलेला नाही, ह्या योजनेचा लाभ घेतलेला नाही, अशा महिलांना पण आता फॉर्म भरण्याची सुवर्ण संधी आहे. त्यांनी सुद्धा जाऊन तो फॉर्म भरून घ्यावे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओत आपण आज बघणार आहोत की लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता केव्हा चालू होणार आहे आणि त्याची सुरुवात किती तारखेपासून होणार आहे. त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, येत्या 5 ते 6 दिवसात ज्या महिलांना अगोदर 3000 रुपये मिळालेले आहे, अशा महिलांना येत्या 15 सप्टेंबरपर्यंत त्यांच्या अकाउंटमध्ये त्यांची जी रक्कम आहे 1500 रुपये ती जमा करण्यात येणार आहे. त्या महिलांना काही करण्याची गरज नाही, त्यांच्या अकाउंटला त्यांची जी काही रक्कम, त्यांचा जो काही तिसरा हप्ता आहे तो जमा होणार आहे. आता ज्या महिलांना या योजनेचा लाभ झालेला नाही, त्यांचा अर्ज अप्रूव्ड आहे, अशा जुलै आणि ऑगस्टमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे आणि त्यांचा फॉर्म अप्रूव्ड झालेला आहे, त्यांची बँक अकाउंट हे आधारशी लिंक आहे किंवा DBT झालेली आहे, अशा महिलांना येत्या 15 सप्टेंबरपर्यंत म्हणजे येत्या 5 ते 6 दिवसात त्यांच्या अकाउंटलासुद्धा त्यांची जी काही रक्कम आहे, जी काही त्यांची इन्स्टॉलमेंट आहे ती जमा होणार आहे. आणि ज्या महिलांनी 1 सप्टेंबरनंतर फॉर्म भरलेला आहे अशा महिलांनासुद्धा 1500 रुपये त्यांच्या अकाउंटला जमा होणार आहे. पण सर्वात अगोदर आपल्याला बघावं लागेल की त्याच्यामागचे कारणे काय आहे की ज्या महिलांना आतापर्यंत अकाउंटला पैसे जमा झालेले नाही. सर्वात अगोदर कारण आहे पहिलं की त्या अकाउंटला आधार DBT झालेली नाही, आधारशी बँक अकाउंट लिंक नाही आहे, अशा महिलांच्या अकाउंटवर पैसे त्यांना पडलेले नाही आहेत.
अशा महिलांना DBTसाठी त्यांना त्यांच्या बँकेत जाऊन त्यांना तिथे सांगावं लागेल की आमच्या अकाउंटची DBT करून घ्यावे लागणार आहे. त्यांना त्यांच्या DBT झाली नसल्याकारणाने त्यांना ऑगस्ट आणि जुलैचे पैसे आत्तापर्यंत मिळालेले नाही. ज्या महिलांचे सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेले आहे अशा महिलांनीसुद्धा बँकेत जाऊन त्यांची DBT करून घेणे बंधनकारक आहे.